महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या मुरुड उपविभाग अंतर्गत असणाऱ्या रोहा तालुक्यातील कोकबन येथे कार्यरत असणारे वर्ग तीनचे कनिष्ठ अभियंता ओम विश्वनाथ शिंदे यांना लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले आहे. तक्रारदाराच्या राहत्या घराचा विद्युत पुरवठा हा महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने काही कारणास्तव खंडित केला होता. तक्रारदाराचा खंडित केलेला विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी लाचखोर अभियंता ओम विश्वनाथ शिंदे यांनी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती. मात्र तडजोडीअंती पंधरा हजार रुपयांवर तडजोड झाली. यावेळी तक्रारदाराकडून पंधरा हजार रुपयांची लाच घेताना ओम शिंदे यांना लाचलुचपत विभागाने ताब्यात घेतले आहे. सदर कारवाई ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ठाणे परिक्षेत्राचे अप्पर पोलीस आयुक्त तथा पोलीस अधीक्षक सुनील लोखंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल घेरडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपाधीक्षक सुषमा सोनावणे यांच्या सूचनेनुसार लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, पोलीस हवालदार अरुण करकरे, पोलीस हवालदार महेश पाटील, पोलीस नाईक विवेक खंडागळे, पोलीस नाईक जितेंद्र पाटील यांच्या पथकाने केली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.